पाच.
हा.
पाचवा नंबर.
हा.
पाच अंकी पगार पाहिजे. चार. चार चाकी गाडी पाहिजे, एक तर थार नाही तर फॉर्च्युनर.
अजून?
तीन, 3 BHK, तीन मजली फ्लॅट पाहिजे.
अजून?
दोन. दोन म्हणजे दोन चाकी गाडी पाहिजे, एक तर ती KDM नाही तर मग स्पोर्ट बाईक.
हम्म.
आणि एक एकुलता एक नवरा पाहिजे.
आईला
म्हणजे विषय कसा असा कडक मध्ये होतोय.
यातलं एकाच अपेक्षित बसतोय मी.
कोणत्या या?
एकुलता एक.
हे हे गेलं हे.
तेवढं आहे, ते आहे. 3 BHK, 3 BHK नाही आपल्याकडे, आपण 1 BHK आहे. चार चाकाची आहे, पण चला तुम्ही फॉर्च्युनर थार म्हणलात त्यातली नाही, इडी वाकडे आहे. अजून काय म्हणलात? टू व्हीलर एखादी आहे, एक गाडी आहे आणि एकुलता एक. हा, तेवढी अपेक्षा परफेक्ट आहे आपली.
मग हे माझं गेलं.
हा मग.
सगळं
हा, विषय नाही. मला सांगा,
हम्म.
तुमच्या पप्पाचं वय काय आहे?
असेल 50 पर्यंत तरी.
आईला मग तुमच्याकडं तुमच्या पप्पाला पाच अंकी पगार असेल?
नाही.
काय काम करतात?
रानात.
रानात काम करतात. बर, ठीक आहे. चार म्हणजे तुमच्याकडे चार चाकाची गाडी तर नक्कीच असायला पाहिजे. थार, फॉर्च्युनर काय शेतात काम करतात म्हणलं.
बैलगाडी आहे.
बैलगाडी. चला जाऊ दे. चार चार आठ आणि दोन 10, म्हणजे 10 चाकाची गाडी तुमच्याकडे. चला, ओके. हा, बरोबर ना? बैलाचे चार पाय, एका बैलाला चार, दुसऱ्या बैलाला चार, आठ आणि दोन बैलगाडीची चाकं किती झाली? 10. म्हणजे 10 चाकाची गाडी.
बरं, बाकी बोलू ना पुढे.
आहे का की माझं बोलून होऊ दे ना, आता सांगतो की मी.
हम्म. बोला.
10 चाकाची गाडी, तीन म्हणजे तीन चाकाची बिल्डिंग असते, तीन मजली बिल्डिंग आणि 3 BHK तुमच्याकडे फ्लॅट असेल ना?
नाही, दोन रूम आणि एक गोठा आहे.
दोन रूम आणि एक गोठा. हा, म्हणजे हा बरोबर, तीन चाक आहे, त्यामुळे तुम्हाला तीन मजली बिल्डिंग मध्ये राहायचंय. हा, बरोबर बरोबर, सवय तुम्हाला तीन मजली बिल्डिंग मध्ये.
बरं, बाकीचं बोलू की ते राहू द्या आता.
आणि दोन दोन चाकाची ऐका की, दोन चाकाची गाडी, कोणती गाडी?
ते राहू द्या ना. सायकल आहे माझ्याकडे.
दोन चाकाची.
हम्म.
आणि तुमचा बाप एकुलता आहे काय?
हम्म.
बाप एकुलता आहे का?
हा.
का डझन भर इथं?
नाही.
अगं खप्पार तोंडाची, तुझ्या बापाचं 50 वय झालं, तुझ्या बापाला बैलगाडी सोडता आली नाही, ती सायकल विकता आली नाही, आणि तू माझ्यासारख्या 23 वर्षाच्या पोराकडून एवढी अपेक्षा करते वय? लाज वाटते का तुला, लाज?
आता लग्न करायचं म्हटलं मी अपेक्षा करणारच ना.
अगं तुझ्या बाप त्या गोट्याच्या बाहेर निघला नाही कधी, आणि तू माझ्यावर तीन मजली बिल्डिंग मध्ये राहायला निघाली.
हा, मग ते त्यांना त्यांच्या बायकोनी नाही मागितलं म्हणून.
कुणाच्या?
माझ्या मम्मीनी.
त्यामुळे नाही केलं त्यांनी.
अगं
मग मी मला तर अपेक्षा आहे, मी तर का मागू शकते ना.
कोणाची? अरे तुमच्यासारख्या पुरींमुळे तर आजकाल आहे ना पोरांची लग्न जमानात. आधी तुमची लायकी बघा काय आहे, मग पोरांना ठरवा.
हम्म.
हा?
आजकालची पोरच लय जशी भारी, म्हणून तर पोरी भेटणार त्यांना. मग मग भेटते एखादी तर मग द्या म्हणा.
अरे तुझ्या बापाच्यानी तुझ्या बापाच्यानी ती घरातलं बाहेर निघणं नाही झालं आणि लागली तू माझ्याकडून अपेक्षा ठेवती. म्हणजे 5 अंकी पगार, 4 चाकाची गाडी, 3 चाकाची बिल्डिंग, 2 चाका काय 2 चाकी गाडी आणि एकुलतं एक.
हम्म.
अगं खप्परवाणी तोंडाची, मला तुझ्यासोबत लग्न करण्यात इंटरेस्टच नाही. तू एवढ्या अपेक्षा ठेवती.
ऐ, एवढा बोलला थांब.
पळे, मला नाही लग्न करायचं तुझ्या बरोबर.
तू थांब. मायचं दत्ताळ.